जय हिंद मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे M S F YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओचा थंबनेल बघून समजला असेल की व्हिडिओ मी कशाबद्दल बनवत आहे. मित्रांनो, <clears throat> व्हिडिओ जर तुम्ही पहिली वेळेस बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करून घ्या. तर मित्रांनो, मी आहे सूरज प्रधान. तर मित्रांनो, आजचा अपडेट तुम्हाला समजलंच आहे, तर बार बार सांगायची गरज नाही तुम्हाला. तर आज मित्रांनो तारीख आहे दहा आठ दोन हजार पंचवीस. आजचा अपडेट म्हणजे असा आहे की काही जे मित्र आहेत त्यांनी अजून डॉक्युमेंटच पूर्ण झालेले नाहीत. त्यांनी खूप जणांचे असे मला मेसेज आलेले आहेत की मेडिकल जे सर्टिफिकेट आहे ते राहिलं आहे, कुणाचं जे नॉन क्रिमिनल राहिलेले ते राहिलेले आहे, म्हणजे त्यालाच मराठीमधून चारित्र्य प्रमाणपत्र म्हणतात. आणि मित्रांनो, त्याची जर तुमच्याकडे पोस्ट पावती जरी असली ना चारित्र्य प्रमाणपत्राची, ती सुद्धा चालतीये. तुम्ही फॉर्म जे भरता ती ऑनलाईन, त्याची पावती सुद्धा चालतीये. तर राहिलं मेडिकल सर्टिफिकेट तुम्हाला हे जिल्हा रुग्णालयामधूनच भेटणार आहे, असं खाजगी हॉस्पिटलवरून तुम्हाला भेटणार नाही, ते गृहीत धरणार जाणार नाही. तुम्ही जर ते खाजगीमधून घेऊन जात असाल तर, प्रायव्हेटमधून घेऊन जात असाल तर ते तिथं घेणार नाहीत, तुम्हाला सरळ बाहेर पाठवणार, तुम्हाला काढून आण लावणार, तुम्हाला टाइम देणार, पण तुम्हाला सरकारीमधलंच लागेल. मित्रांनो, ट्रेनिंगसाठी किती जणांना तुम्हाला मेसेज आलेत हे मला तुम्ही कमेंट करून सांगा. आणि तुमचे काही प्रॉब्लेम असेल ना, तुम्हाला काही डॉक्युमेंट समजत नसेल तर ते बी कमेंटमध्ये सांगा मला. आणि सोबत काय काय घेऊन जायचं आपण त्याच्यावर एक व्हिडिओ बनवला होता काल, ते तुम्ही बघितला का नाही? आपण चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये ती व्हिडिओची लिंक दिलेली आहे. सोबत काय काय घेऊन जायचं हे त्याच्यामध्ये पूर्ण डिटेलमध्ये दिलेलं आहे. ते जर व्हिडिओ तुम्ही मिस केला ते जाऊन लवकर लवकर तो व्हिडिओ बघा, तुम्हाला समजून जाईल की सोबत काय काय घेऊन जायचंय. आणि राहिलेले मुलींचे बी खूप मेसेज आले होते की सर मुलींना कधी बोलवणार, तर नेक्स्ट जी बॅच राहील ती मुलींचीच राहील. आणि इथून पुढं तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला तुम्ही अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला जॉईन राहा मित्रांनो. आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन राहा, Instagramला पण सुद्धा तुम्ही जॉईन राहा. चला मित्रांनो, तिथं सुद्धा तुम्ही मेसेज करत जा तुम्हाला काही अडचण आली तर. जय हिंद मित्रांनो.